नमस्कार. लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. ऑक्टोबर महिन्याचे 1500 रुपये उद्यापासून आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. ही आनंदाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आपल्या एक्स हँडलवरून काय नेमकी माहिती दिलेली आहे पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व लाडक्या बहिणींनी 18 नोव्हेंबरच्या आधी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र बहिणींच्या खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचे 1500 रुपये उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होतील. येत्या 2 ते 3 दिवसात सर्व पात्र बहिणींच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत. तर ही आनंदाची बातमी आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.